निळेशार स्वच्छ आणि शांत समुद्रकिनारे ही sindhudurgची खास ओळख. याच किनारी रापण लावून काढलेली ताजी मासोळी म्हणजे दोन घास जास्त जाणार हे नक्की. पण फक्त नितांत सुंदर समुद्रकिनारे हीच का तळ कोकणाची ओळख? ही तर नाण्याची एक बाजू. दुसऱ्या बाजूला आहे कोकणाला सुजलाम सुफलाम बनवणारा सह्याद्री. जगातली श्रीमंत जैवविविधता पोसणारी यातली अरण्ये कोकणाला स्वर्ग बनवतात हीच वर्षावणे. बारामाही वाहणारे इथले ओढे, नदी, नाले, निसर्गाने संतुष्ट असा हा तळ konkan आणि इथला श्रीमंत dodamarg तालुका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत येथील जुना भव्य वाडा, जिथे तुम्ही राहून तिथल्या निसर्गाचा मनसोक्त आनंद घेऊ शकता. कारवार गोवा फिरून झाल्यानंतर आता आपण sindhudurgात आहोत आणि आता मी बांदा म्हणजे dodamarg तालुक्यात आहे आणि मी एक असा homestay एक्सप्लोर म्हणजे पाहायचा होता मला, म्हणून इथून रस्त्यावरून सहज चाललो होतो आणि त्यांनी मला लोकेशन दिलं होतं की म्हातारे बाबा मंदिरापाशी थांब, वेट कर, तिथे मी तुला न्यायला येतो. आणि ज्यावेळी मी रस्त्यावरून येत होतो तरी बऱ्याच लोकांनी या मंदिराबद्दल सांगितलं की जागृत मंदिर आहे आणि मी इथे आल्यावर हे मंदिर छोटंसं दिसतंय तुम्हाला आणि हा रस्ता अगदी डोंगरात चाललेला आहे. तर हे जे मंदिर आहे राखणदाराचंच मंदिर आहे आणि म्हणतात की हा तळ कोकणाचा राखणदार आहे, त्यामुळे एक जागृत मंदिर आहे असं आपण म्हणू शकतो. आणि आपल्याला इथे एक काका दिसले, तर काकांच्या हातात मलाही आधी वाटले की ऑरेंजची बाटली आहे, पण तुम्हाला दिसत असेल इतकी आवळसुद्धा म्हणजे औषधाची बाटली असं म्हणू शकतो. काका माहिती देतील त्याबद्दल.
हे आवळ्यापासून आणि गुळापासून बनवलेलं औषध आहे. ॲसिडिटीवरती येतं, पोटदुखीवरती येतं, वात, संधिवात, पित्त, कफ, मूळव्याधावरती पण आहे, पोट साफ होतं. असं हजार हजार आजारावरती एकच औषध आहे आवळसुद्धा.
तुम्ही बनवता कसं याला?
हे 40 दिवसाचं फर्मेंटेशन आहे. 40 दिवस आम्ही ते कुजत घालतो, आवळा आणि गुळ कुजत घालतो.
म्हणजे आवळ्यापासून? ओके.
काय त्याच्यानंतर 1-2 दिवस फिल्टर करतो आणि मग बॉटल भरून देतो.
हां. अच्छा
काय ज्या ज्या लोकांनी आजपर्यंत घेतलेलं आहे त्यांचा रिझल्ट चांगला आहे. 2 दिवसांनी येऊन सांगतात आमचा आजार बरा झाला. काय एवढ्या फास्ट ह्याचा इफेक्ट आहे.
अच्छा अच्छा. मग आता जर कोणाला हवं असेल तर कसं तुम्ही कुरिअर करून पाठवता?
तर मोबाईल नंबर हो कुरिअरने पाठवू, मोबाईल नंबर दिलेला आहे 9423404162.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना. तुम्ही जे सांगा तुमच्या. काका मला म्हणत होते की याची ॲडव्हर्टाइजमेंट करायची आणि तू पैसे किती घेणार? मी म्हटले काय पैसे घ्यायचे आणि मी पैसे वगैरे नाही आहे, आपला कोकणातला औषध आहे आणि हे लोकांपर्यंत पोचवायला हवं आणि त्यामुळे मी हे केलं. तर त्यांनी 200 रुपये, किती प्राईज आहे याची?
200 रुपये, 200.
200 रुपये. तर आता निघता निघता ते बोललेत की तुला ही बाटली गिफ्ट आहे माझ्याकडून. <laughs> तर आता मी हे औषध स्वतः वापरेन आणि तुम्हाला याचा अनुभव नक्की सांगेन. 22 जानेवारीला मी घरातून बाहेर पडलो होतो या konkan दौऱ्यासाठी आणि आजची तारीख आहे 21 तारीख आहे आजची, म्हणजे जवळपास एक महिना होत चालला आहे आणि आत्तापर्यंत माझं फक्त कारवार आणि गोवा झालं आहे.
आणि आज पहिला दिवस आहे sindhudurgमध्ये आणि हे एवढ्यासाठीच की मी शोधतोय अस्सल konkan आणि हे शोधता शोधता म्हणजे फक्त पूर्ण एक महिना गेला आहे फक्त गोवा आणि कारवारसाठी. आता इथून पुढे sindhudurg आहे, रायगड आहे, रत्नागिरी, अजून भरपूर आहे. आता माहिती नाही की इथून अजून किती दिवस लागणार आहेत. आणि ते एवढ्यासाठीच की मी जसं प्रॉमिस केलं होतं की मी कोकणात जाणार आहे आणि अशी ट्रेडिशनल घरं जिथे मी जे Eco tourism जिथे प्रमोट करू शकणार आहे, त्यासाठी मी आता आहे बांद्याजवळच्या दोडामार्गमध्ये. म्हणजे Dodamarg हा sindhudurgमधला तालुका आहे आणि दोडामार्गमधलं हे गाव आहे, कोणतं गाव?
कोलझर.
कोळझर. तर कोळझर आणि हा आहे आपल्या सर्व सोबत विराज वेटे.
विराज वेटे.
तर विराज वेटेचा मी ॲक्च्युली ना इन्स्टावर एक रील पाहिला होता आणि तो स्वतः एक इन्फ्लुएन्सर आहे. तो कॉमेडीज असे व्हिडिओज बनवत असतो आणि त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्की लिंक देणार आहे, ती पण तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि आता आपण त्याच्या घराच्या समोर उभे आहोत, म्हणजे ते घर आहे त्याचं, ते फार्म हाऊस आहे. तळ कोकणात तुम्हाला यायचं असेल, इथं राहायचं असेल, konkan जे अस्सल konkan आहे ते तुम्हाला पाहायचं असेल, हे घर पाहू शकता तुम्ही. अगदी जांभा दगडापासून बनलेलं हे घर, भलं मोठं घर आहे, भला मोठा वाडा आहे असं म्हणू शकतो. इथे येऊन तुम्ही राहू शकता. आता आपण हे पूर्ण घर बघू. चल तू पुढे.
सांगू काय मी आता?
हां, आता विराज आपल्याला पूर्ण घर दाखवणार आहे, तर तो घराबद्दलची माहिती पण देईल.
तर मित्रांनो, मी विराज सुदेश वेटे. तुम्ही आता आहात कोलझर गावात, Dodamarg तालुक्यात. तर हा आमचा वाडा, ह्याला फेमसली म्हणतात वेट्यांचा वाडा. हा 1965मध्ये बांधून कंप्लीट झालेला. ह्याला नाही म्हटलं 12 वर्ष बांधायला लागलेली. माझ्या पंजोबांनी हा वाडा बांधलेला. तर हा वाडा हल्ली आम्ही रिनोव्हेट केला आणि इकडे फार्मस्टे तयार केला. बाजूलाच नदी वगैरे आहे. तर हा प्रचंड मोठा, म्हणजे 18 खोल्या आहेत टोटल बघायला गेलं तर. तर हा ग्राउंड फ्लोअर प्लस 1 आहे, 1 पूर्ण वुडन वगैरे आहे. तर पहिले आपण ग्राउंड फ्लोअर बघूया, तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते, आणि नंतर वर जाऊया. तर हा जो आहे ना, हा तो हॉल आहे पहिला. तिकडे देवरूम वगैरे आहे, मोठा हॉल. आणि जास्त करून बाकडे वगैरे तुम्हाला वुडनच दिसतील. खाली फक्त ग्राउंड फ्लोअरला टाईल्स वगैरे घालून रिनोव्हेट झाला आहे. हा दुसरा मध्य गाभारा जो म्हणतात तो. आणि ह्याच्या दोन्ही बाजूला रूम्स आहेत. इकडून वर जायला जिना.
ओके.
ओके, इकडे पण आलात ना मागे, इकडे पण रूम आहे. इकडे ह्या साईडला टॉयलेट बाथरूम वगैरे आहे. आणि हे पाठीमागे आला तुम्ही पाटला मागे, इकडून बाग पूर्ण दिसते. नदीकाठी तुम्ही ह्या साईडने वगैरे जाऊ शकता. आता वरच्या बाजूला जाऊया. वरचा जो फर्स्ट फ्लोअर आहे तो पूर्ण वुडन आहे आणि डेक पण तुम्हाला पूर्ण वुडन भेटेल. शिसम आणि सागवानपासून बनवलेला आहे.
हा वरचा आलात का पहिली मोठा हॉल आहे. हा आमचा बेडरूम एक आहे आणि इकडे ॲक्च्युली मी सगळं सामान सध्या ठेवलं आहे. फर्निचर बघा, फर्निचर पण पुढं पूर्ण जे जुनं होतं ना ते मी रिनोव्हेट केलं, वुडनच आहे ते पण.
या बघा, अगदी या जुन्या कोकणी घरात ना, जुनी घरं असायचीत ना, तर अशा लाकडी खुर्च्या बघायला भेटायच्या. आणि माझी आवडती खुर्ची ही एकदम आरामदायक, म्हणजे आता ती फोल्ड करून ठेवलेली आहे. त्याला हा मध्ये आहे ना हा कापडी पट्टा आहे, त्यामुळे एकदम रिलॅक्स होता येतं त्यावर. आणि हे घर तुम्ही कोकणात जर गरमीमध्ये आल ना तर असं म्हणतात भरपूर गरम होतं, उकाडा असतो. आणि घर पाहाल ना तुम्हाला अगदी भरपूर व्हेंटिलेशन दिसते इथे, त्यामुळे अगदी हवेशीर आहे.
हा बघा, हे ॲक्च्युली उघडता येतं. याचा फायदा काय, व्हेंटिलेशन जे सांगितलं ना तुम्ही, खाली जर होम वगैरे केला आणि गरमी असेल तर हे ओपन केल्यावर थ्रू डायरेक्ट वर येतो, खाली पॅक नाही होत, म्हणून हे ओपनेबल ठेवलं आहे.
हां हां, अच्छा,
हा मधला हॉल, इकडे पण दोन्ही साईडला दोन रूम आणि हाईट थोडी जास्त पकडली, त्यामुळे तुम्हाला गरम होत नाही. युजली घरांची हाईट 10 फूट असते ना, ॲक्च्युली 13-14 फूट आहे, उंच आहे, उंच दोन्ही साईडला.
हां, हे हां, भरपूर भरपूर मोठं आहे. म्हणजे ते 2 फ्लोअर ॲक्च्युअलमध्ये या एवढ्या हाईटमध्ये ना 4 फ्लोअरची बिल्डिंग झाली असते, <laughs> एवढी हाईट आहे.
येस. आणि ही बॅक गॅलरी. तर युजली आम्ही इकडे ग्रुप्स वगैरेच राहायला घेतो. एक दोन लोकांसाठी थोडं चांगलं वाटत नाही. एक ग्रुप वगैरे आला तर पूर्ण इकडे अकोमोडेट होतो. नाही म्हटलं 10-15 लोकांचा ग्रुप पण येऊ शकतो, त्यांच्यावर पर पर्सन पॅकेज आम्ही देतो. आणि <clears throat> बाकी जेवण जर बनवायचं असेल, स्वतः बनवायचं असेल, खायचं असेल तर इकडे करू शकता. आम्ही जर सर्व करायचं असेल तरी पण करून देतो, जसा तुम्हाला पाहिजे तसं. टूर गाईड म्हणून मी स्वतः असतो इकडे. तुम्ही 1-2 दिवस जर असाल तर बाजूला जे जे प्लेसेस आहेत ते वगैरे मी दाखवतो. तळ कोकणात यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.